श्रीमती प्रतापबा अभेसिंग सोढा सार्वजनिक मराठी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय येथे मेट्रोपोलिस व भारत केअर्स यांच्या संयुक्त विद्यमाने स्वास्थ्य सहेली अंतर्गत आयोजित जीवन कौशल्य मार्गदर्शन सत्र दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस बुधवार रोजी घेण्यात आले. यावेळी मार्गदर्शक म्हणून श्रीमती निकिता टेकाळे मॅडम व श्रीमती राधा वाघमारे मॅडम उपस्थित होत्या. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य श्री मिलिंद वाघ सर तसेच उपमुख्याध्यापक श्री नारायण मराठे सर तसेच पर्यवेक्षक श्री दीपक मंडलिक सर उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शिका निकिता टेकाळे मॅडम यांनी सेल्फ अवेअरनेस तसंच effective communication, problem solving, decision making आणि इंटरपर्सनल स्किल्स म्हणजेच स्वची जाणीव, प्रभावी संप्रेषण, समस्या निराकरण, निर्णयक्षमता व व्यक्ती व्यक्तीमधील सहसंबंध या विषयांवर सखोल मार्गदर्शन केले. त्याचबरोबर उजास कार्यक्रम आदित्य बिर्ला एज्युकेशन फाउंडेशन यांच्यातर्फे आमच्या शाळेत घेण्यात येत आहे. आदित्य बिर्ला एज्युकेशन ट्रस्टद्वारे उजास कार्यक्रमाअंतर्गत महाविद्यालयातील सर्व विद्यार्थिनींना मोफत सॅनिटरी नॅपकिन्स वर्षभर पुरतील एवढ्या क्वांटिटीमध्ये देण्यात आले. आमची शाळा आदित्य बिर्ला एज्युकेशन ट्रस्ट तसंच भारत केअर्स व मेट्रोपोलिस यांच्या ऋणातच राहू इच्छिते. सदर कार्यक्रमाच्या वेळी शाळेतील सर्व शिक्षिका भगिनी तसेच सर्व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचा लाभ सर्व विद्यार्थिनींना होत आहे.
त्यानंतर त्यांची थोडं उंच
घट्ट झाली आहे, इतकी घट्ट की जेव्हा
उंच म्हणजे सगळ्यांचं
होते की जितू बॉल खेळत असतो. तीन, दोन, एक, दोन, दोन, तीन. सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्माईल आली. ठीक आहे, आता आपण सुरुवात करायचं. तर आता आपण पहिलं जीवन कौशल्य बघणार आहोत.
त्या ठिकाणी एखाद्या शिक्षकाला किंवा एखाद्या
कशी होते होते ना, तशी जितू आणि चिमणीची पण.
याची संख्या खूप चांगली आहे. म्हणजे सर सकाळच्या शिफ्टला पाचवी ते शिक्षिका भगिनी आणि